समर्पणानं करायची, कारण आपल्याला मोठ्या गोष्टी करायच्या नाही. महात्मा गांधींचं एक वाक्य माझ्या फार सुंदर आणि आवडीचं वाक्य आहे, कारण महात्मा गांधी असं म्हणतात की अमर्याद क्षेत्रात मर्यादित काम केल्याच्या, वाक्य लक्षात घ्या, गांधींचं ते वाक्य फार सुंदर आहे, अमर्याद क्षेत्रात मर्यादित काम केल्यापेक्षा मर्यादित क्षेत्रात अमर्याद काम करून ठेवायचं म्हणजे खऱ्या अर्थानं ते काम होते. म्हणजे जसं सेवा, त्याचं समर्पण, जसं गाडगेबाबांचं काम कोणतं होतं, गाडगेबाबांनी काम काय केलं तर गाडगेबाबांनी समाज सुधारणेचं काम केलं. गाडगेबाबा राजकीय भूमिकेकडे वळले नाहीत, गाडगेबाबांनी एकना भारतभर तिथे निर्माण केला नाही. पंजाबराव देशमुखांनी त्यांचं काम करत असताना एक उद्देश डोळ्यापुढे ठेवला होता आणि टार्गेट होतं की माझा बहुजन समाज हा शिकला पाहिजे, माझा बहुजन समाज शिकून पुढे गेला पाहिजे, नव्हे या राष्ट्राच्या विकासामध्ये हातभार लावला पाहिजे. हा पंजाबराव देशमुखांचं पूर्ण व्हिजन क्लिअर होतं. त्याचबरोबर सेवा, समर्पण, संकल्प. आणि इथून जाताना काय केलं पाहिजे सात दिवसाच्या काळातलं, तर एक संकल्प आम्ही केला पाहिजे. कोणता संकल्प केला पाहिजे? मी आयुष्यभर एक संकल्प करेल, कोणताही असेल, मग ते स्वच्छतेचा असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाचा असेल, व्यसनमुक्ती.